श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे ऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण तृतीया, गुरुवार, दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज संकष्टी चतुर्थी. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावन्न, दिनांक एकोणीस नऊ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग सात. कालच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरूंनी म्हटलेले आहे, इथे गाणगापूरमध्ये वनभोजनाची परंपरा फार जुनी म्हणजे श्री गुरु असल्यापासून सुरू झाली आहे. त्या काळात आंबाडीची भाजी व भाकरी अशी भिक्षा असे. या भोजनाला आवळी भोजनही म्हणतात. हा भोजन कार्यक्रम वैकुंठ चतुर्दशीला असतो. त्या लोकांचे खंडोबा दैवत नसल्याने ते तेव्हा कांदा खाण्यास सुरुवात करतात. आपल्याकडे चंपाषष्ठीला कांदा खाण्यास सुरुवात करतात. आहारात जास्त बियांचे पदार्थ, भाज्या निषिद्ध मानाव्यात. वांगे, टोमॅटो, काकडी तसेच इतर जास्त बियांचे खाल्ल्यास मुतखडा होत असतो. मसुरीची डाळ मांसाहार मानला आहे. हुलगे सुद्धा खाण्यास निषिद्ध मानावेत. बीटही आहारात खाऊ नये. टरबुजातील बिया काढून ते खावे, नाहीतर कॅन्सरची गाठ होण्याची शक्यता असते. फळेभाज्या जर बियांसहित खाण्यास आल्या तर जास्तीत जास्त पाणी प्यावे, म्हणजे लघवीच्या द्वारे ते बाहेर पडते. पाणी जर पातेल्यात नुसते ठेवले तर तुम्हाला त्यावर तेलाचा तवंग आलेला दिसेल. याचाच अर्थ पाण्यामध्ये तेलाचा बारीकसा अंश असतो. भरपूर पाणी प्यायल्यानेच अन्नाचे चांगले पचन होते, लघवीला साफ होते, संडासलाही मऊ व विनासायास होते. पाण्यामुळे अन्नाला मऊपणाही प्राप्त होतो, त्यामुळे जठराग्नीही शांत होतो. माझे हे सर्व खरे ज्ञान आहे, म्हणून मी लोकांना सांगितलेल्या उपायांनी गुण येतो. हे प्रज्ञाजागृतीचंच लक्षण आहे. आपल्या हृदयाला उष्णतेची खूप गरज आहे, म्हणून तुम्ही कोणीही फ्रीजमधील पाणी पिऊ नका. तसेच फ्रीजमधील पाणी प्यायल्यास हार्ट अटॅक येत असतो. शरीराला बिलकुल गारव्याची जरुरी नाही. तसेच जेवताना सुरुवातीला व शेवटी मऊ भात खावा, त्यामुळे पचनास त्रास होत नाही.
आयुर्वेदातही तसे सांगितले आहे. अन्न खातानाही थोडे थोडे खावे, अगदी अघोऱ्यासारखे खाऊ नये. जे अन्न खाल ते व्यवस्थित चावून सावकाश हळूहळू खावे. म्हणून आपल्याकडे सावकाश जेवा सांगण्याची प्रथा आहे. आपला धर्म हा आरोग्याला धरून आहे. म्हणूनच इथे पावित्र्य सांभाळणे म्हणजेच स्वतःचा दर्जा सांभाळण्यासारखे आहे व ते सांभाळणे तुमचे कर्तव्य आहे. लोकसंख्या वाढली म्हणजे पुण्य वाढले असे होत नाही. तांत्रिक व मांत्रिक वगैरे लोक गळ्यात दगडाच्या म्हणजेच पाषाणाच्या पिवळ्या तांबड्या माळा घालीत असतात. अनेक योनीतून फिरून आल्यावर आत्म्याला मनुष्य जन्म मिळतो. या योनीतून जायला लागू नये म्हणून पुण्य करा असे सांगितले जाते. प्रत्येक योनीत वासना व भावना या असतातच. वासना या धर्म, अर्थ, काम व मोक्ष बाबतीत असतात. पशु, पक्षी, वृक्ष या सर्वांमध्ये चार वर्ण असतात, पण त्यांना मोक्षाचे ज्ञान नसते. मोक्षाचे ज्ञान फक्त मनुष्य जन्मातच असते. मोक्ष मिळवण्यासाठी संन्यासाची परंपरा सांगितली आहे. यात सर्व वासना, इच्छा नाहीशा झालेल्या असतात. मनुष्य जन्मात येऊन ज्यांना ईश्वराशी एकरूप होण्याची भावना येते त्यांना मोक्ष मिळतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, श्री शंकराचार्य. परंतु ज्यांचे महानिर्वाण झाले आहे त्यांना कार्य पुरे करण्यासाठी पुन्हा मनुष्य जन्म मिळतो. भगवंताने मनुष्याला त्याच्या जीवनात आचरण्यासाठी धर्म दिला आहे. जर धर्म आचरण्यासाठी त्यांनी दिला नसता तर मनुष्य अविचारी, अवैचारिक झाला असता. म्हणूनच त्याच्या जीवनात धर्माची सांगड घातली आहे. धर्म आचरताना मनुष्याची वाटचाल पुण्याकडे चालू असते, म्हणजे मोक्षाकडे चालू असते. तुम्ही जसजसे सन्मार्गी जाल तसतशी तुमच्या जीवनात परिपूर्णता येते. दर्शनाने मनाला शांतता, आनंद व आधार मिळतो. गुरूंना पाहिल्यावर भक्तांच्या मनालाही शांतता, आनंद व आधार मिळतो. दर्शनाचा प्रभाव असा आहे की दर्शनार्थी एकदम नतमस्तकच होतो. प्रसाद हा एक प्रकारचा आशीर्वादच असतो. तो दिल्यावर खाली पडू देऊ नका. प्रसादाला हस्तस्पर्शही आमचा झालेला असतो, तेव्हा असा प्रसाद खाली पडल्यावर आशीर्वादही फुकट जातात. आमच्यासारख्याच्या सहवासाने तुमची व्यसने सुटू शकतात. तुमच्या तामसी स्वभावातही फरक पडला पाहिजे, परंतु हे सर्व हळूहळू घडत जाते. तुमच्या इच्छेने काही अशा गोष्टी घडू शकत नाहीत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सात्विक आहार घेण्याची गरज आहे. कुणाही बाहेरच्या व्यक्तीला स्वयंपाकघरापर्यंत येऊ देऊ नका.
ठराविक मर्यादेच्या पर्यंतच येऊ द्यावे. बाहेरच्या व्यक्तींशी तात्पुरते संबंध ठेवा. विनाकारण संबंध वाढवू नका. संगतीने एक प्रकारचे आवरण तयार होते, त्यामुळे त्यातून दोष निर्माण होतात. पुढील काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सात पर्यंत कोणीही दर्शनाला येथे येईल व फायदा घेईल. त्यावेळी जात, धर्म वगैरे काहीही पाहिले जाणार नाही. माझ्या इच्छेने काहीही त्यावेळी घडणार नाही, तर ईश्वराच्याच इच्छेने सर्व घडत राहील. तेच या गोष्टीला कारणीभूत राहील. अयोध्या ही रामजन्मभूमी आहे. ही भूमी शापित आहे. ही भूमी तशी पाहिली तर चमत्कारिकच आहे. रामाचा वनवास, दशरथाला पुत्रशोक, सीता त्याग इथेच घडले. सर्व माणसांनी साक्षात्कारी व्यक्तीचे दर्शन, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आमच्यासारखे पुरुष जन्माला येतात म्हणून तुम्हाला जीवनात तरुण जाता येते. कोणत्याही कार्याला साधना, तपश्चर्या, अधिष्ठानाची गरज असते. त्यांचा नुसता देखावा करून चालत नाही. आमच्यासारख्या अनुभवी लोकांनीच प्रार्थना केली तर उपयोग होतो. शक्ती निर्माण झाल्याशिवाय कार्य होणार नाही. अव्यक्तातून व्यक्त झाल्याशिवाय आदेश मिळत नाही. दैवावर कोणीही मात करू शकत नाही. आमच्यासारख्यांनाही त्याच्यापुढे गप्प असावे लागते. त्यासाठी तुम्ही तुमचे दैव बलवत्तर ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा. भाव चांगला ठेवा व तो व्यक्त करत जा, म्हणजे तो तुम्हाला मदत करेल. हे सर्वांनी लक्षात ठेवा. त्यासाठी उत्तम आचरणाची गरज आहे. तुम्हाला सहाय्य करायचे असेल तर तुमच्याकडेही काहीतरी असणे आवश्यक आहे. सतत माझी आठवण ठेवा. तुमची कामं माझ्या शक्तीने होत नसून ईश्वरी अनुग्रहाने होत असतात. आम्ही जेवढे जेवढे तुम्हाला सहाय्य करीत असतो तेवढे आमचे शरीर विकलांग होत असते. त्यासाठी सहाय्य करण्यापूर्वी आम्हाला तुमचे भाव व त्यांचा ठेवा किती आहे हे पाहावे लागते. माझे आयुष्य याच कार्यासाठी, भक्ताच्या सहाय्यासाठी आहे. त्यासाठीच मी अनुष्ठाने करीत असतो. माझ्यासाठी त्याचा काही उपयोग नसतो. तेव्हा भक्तांनीही काहीतरी सेवा करीत राहणे आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.